जैस्वालचा विश्वविक्रम, कसोटीत एका कॅलेंडर वर्षात ही कामगिरी करणारा पहिलाच फलंदाज. परत कसोटीतील पहिल्या डावात एकशे पन्नास धावावर सर्वबाद होणाऱ्या भारतीय संघाच्या सलामी जोडीने दुसऱ्या डावात एकही विकेट न गमावता उत्कृष्ट एकशे बहात्तर धावांची खेळी केली आहे. भारताने दुसऱ्या दिवशी एकशे चार धावावर ऑस्ट्रेलियाला ऑलआउट करत शेहेचाळीस धावांची आघाडी मिळवली होती. यानंतर दुसऱ्या डावात फलंदाजी करताना भारताने दिवसाचा खेळ संपेपर्यंत एकही विकेट न गमावता एकशे बहात्तर धावा केल्या आहेत आणि यासह भारताने दोनशे अठरा धावांची आघाडी मिळवली आहे. के एल राहुल बासष्ट धावा तर यशस्वी जैस्वाल नव्वद धावावर खेळत आहेत. दोघांनीही भारताकडून ऑस्ट्रेलियाविरुद्ध उत्कृष्ट एकशे बहात्तर धावांची भागीदारी रचली आहे. पहिल्या डावात शून्यावर बाद झाल्यानंतर यशस्वी जयस्वालने दुसऱ्या डावात शानदार पुनरागमन करत अर्धशतक झळकावलं आहे. या खेळीदरम्यान त्याने दोन षटकार लगावत एक विश्वविक्रम आपल्या नावे केला आहे. यशस्वी जैस्वाल आता एका कॅलेंडर वर्षात सर्वाधिक षटकार लावणारा फलंदाज ठरला आहे. याआधी ही कामगिरी फक्त न्यूझीलंडच्या ब्रँडन मॅक्युलमच्या नावे होती. तर एका वर्षात कॅ एका कॅलेंडर वर्षात सर्वाधिक षटकार लागणारे खेळाडू आपण पाहूया. तर यशस्वी जयस्वालने चौतीस षटकार एका वर्षात दोन हजार चोवीसमध्ये लगावलेले आहेत. तर तेहतीस ब्रँडन मॅक्युलम दोन हजार चौदा, सव्वीस बेन स्टोक्सने दोन हजार बावीसमध्ये लगावले होते, बावीस ॲडम गिलक्रिस्टने दोन हजार पाचमध्ये आणि बावीस वीरेंद्र सेहवागने दोन हजार आठमध्ये. तर या यादीमध्ये यशस्वी जयस्वाल हा सगळ्यात टॉपला पोहोचलेला आहे.